एक लक्षात घ्या की india अलायन्सची बैठक जी मुंबईत होते एकतीस आणि एक तारखेला, त्याच्या तयारीचा आढावा घेणाऱ्या बैठका रोज होत आहेत. कालच्या बैठकीला मातोश्रीवरचे नाना पटोले आणि काँग्रेसचे नेते होते, राष्ट्रवादीचे नेते होते, शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते होते. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ती बैठक झाली. बोला, पुढे दुसरं काय?
सर, सिनेटची निवडणूक होणार.
सिनेटची निवडणूक रद्द केली. याच्यामध्ये धक्का बसावा, आश्चर्य वाटावा असं काय नाही. या राज्यातलं सरकार कोणतीही निवडणूक घ्यायला तयार नाही भीतीपोटी. सिनेटच्या निवडणुकीमध्ये शिवसेना म्हणजे आमची युवा सेनेचं पॅनल हे शंभर टक्के जिंकणार होतं. ही भीती, या भीतीपोटी या निवडणुका रद्द केल्या. मी म्हणतो आपण किती निवडणुका रद्द करणार आहात? आपण महानगरपालिकेच्या निवडणुका त्याच भीतीपोटी घेत नाही, कारण शिवसेना जिंकेल. आज सिनेटच्या निवडणुका आपण रद्द केल्या. लोकसभेच्या दोन जागा रिकाम्या आहेत, चंद्रपूरची आणि पुण्याची. आपण तिथे निवडणुका जाहीर केल्या नाहीत तर आपल्याला भीती वाटते की भारतीय जनता पक्ष हारेल. म्हणजे उद्या आपण या भीतीपोटी लोकसभा घेणार नाही आहेत का ठरलेल्या वेळी? विधानसभा घेणार नाहीत का ठरलेल्या वेळी? या भीतीपोटी आपण लोकशाहीचा गळा घोटताय, लोकशाही खतम करताय. सिनेटची निवडणूक रद्द करण्याचं काही कारण नव्हतं, पण मोठ्या प्रमाणात मुंबईतले शिवसैनिक, युवा सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी ही निवडणूक जिंकणारच या ईर्ष्येने उतरले आणि आम्ही जिंकणारच होतो, त्याच्यामुळे अपयश आलं. निवडणुका घ्यायच्या नाहीत आणि मग निवडणुकीशिवाय सत्ता गाजवायची, हे एक नवीन धोरण या महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुरू आहे. मुंबईला महापौर नाही, या देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी मुंबईला महापौर नाही आहे, पुण्याला महापौर नाही आहे, ही मोठी शहर आहेत, ठाण्याला महापौर नाही आहे, नागपूरला महापौर नाही. या मोठ्या शहरांना या महाराष्ट्रात महापौरांशिवाय ठेवलं गेलं आहे. महापौर हे त्या शहराचं कुंकू आहे, लक्षात घ्या, सौभाग्य आहे. पण तुम्हाला भीती वाटते तुम्ही हरणार आहात म्हणून तुम्ही निवडणुका घेता. आज त्याच्यावर सिनेटच्या निवडणुका रद्द करून तुम्ही किती घाबरलेले आहात, भयग्रस्त आहात, तुम्ही किती डरपोक आहात हे दाखवून दिलं.
सर, नव्या राज्यघटनेची मागणी करणारा लेख पंतप्रधान आर्थिक सल्लागार समितीचे चेअरमॅन बिबेक देबरॉय यांनी लिहिला होता. त्यावर आता स्पष्टीकरण दिलंय पंतप्रधान कार्यालयाने की ते त्यांचं वैयक्तिक मत आहे.
सत्य बोलताना अजिबात चालत नाही. संविधानाची मोडतोड करणं, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालावरती अध्यादेश आणून आपल्याला हवे त्या पद्धतीनं मनमानी करणं, राज्य करणं, अशा प्रकारचं कारभार देशात सुरू आहे. त्याच्यामुळे संविधानावर कोणी सत्य बोलत असेल तर त्यांना ते मान्य होत नाही.
सर, केंद्रातील भाजपाला हरवायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी बळकट करावी लागेल आणि त्यासाठी काही जागांवरती तडजोड करावी लागेल, असं काही आहे ते पुढे येत आहे. उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारचे काही आदेश दिलेले आहेत का किंवा मतदारसंघांमध्ये अशा प्रकार?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही अत्यंत मजबूत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांची आघाडी आहे. या तीन पक्षांची आघाडी विधानसभा किंवा लोकसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये एकत्र निवडणुका लढणार. तीन पक्ष एकत्र असल्यावर जागा वाटपामध्ये अनेकांना तडजोडी कराव्या लागतील, मागे पुढे काही गोष्टी कराव्या लागतील आणि ते करण्याला आमची तयारी आहे. आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता आहे. आणि मग काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या प्रमुख नेत्यांनी हे ठरवलं आहे की जागा वाटपावरून कुठेही मतभेद उघड करायचे नाही. आपल्याला आधी एकत्र यायचं, निवडणुका लढायच्या आणि जिंकायच्या. हे सूत्र आमचं ठरलेलं आहे. जिंकेल त्याची जागा, जागेचा हट्ट धरायचा नाही, जिंकेल त्याची जागा हे सूत्र आहे.
सर, इंडियाची जी बैठक होणार आहे या बैठकीत सर्व पक्ष, विरोधी पक्ष एकत्र आहेत. त्यामध्ये किती मुख्यमंत्री असतील जे मुंबईत येणार आहेत अशी काही माहिती आहे?
पहा की इंडियाच्या बैठकीला इंडिया अलायन्स, भारत जीतेगा हे आमचं घोषवाक्य आहे. देशाच्या आर्थिक राजधानीत, महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये बैठक घेणं याला महत्व आहे. मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, या आधीची बैठक पाटण्यात झाली. पाटण्यामध्ये नितीश कुमार यांची सत्ता आहे, म्हणजे इंडियाची सत्ता आहे. बेंगलोरला काँग्रेसची सत्ता आहे. त्याच्यावर दोन्ही ज्या बैठका सुरळीत पार पडल्या. पण महाराष्ट्रात सत्ता नाही तरी आम्ही बैठक घेतो. मुंबई आणि महाराष्ट्रात आमची सत्ता नसतानाही इतकी मोठी बैठक इंडिया गटाची आम्ही घेतोय, हे आव्हान आम्ही स्वीकारतोय सत्तेशिवाय.
ह्याच्यामध्ये अनेक सगळेच प्रमुख नेते येत आहेत. आपण मुख्यमंत्री म्हणाल तर ममता बॅनर्जी येत आहेत, स्टालिन येत आहेत, तामिळनाडूचे मुख्यमंत्री, झारखंडचे मुख्यमंत्री येत आहेत हेमंत सोरेनजी, अरविंद केजरीवाल साहेब येत आहेत, भगवंत सिंग मान येत आहेत, नितीश कुमारजी येत आहेत, सहा मुख्यमंत्री येत आहेत. याशिवाय उपमुख्यमंत्री बिहारचे तेजस्वी यादव येत आहेत, लालूजी येत आहेत, फारुख अब्दुल्ला येत आहेत, अखिलेश यादव येत आहेत, मेहबूबा मुफ्ती, फारुख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला, सीताराम येचुरी असे सगळे प्रमुख नेते जे india अलायन्सच्या या गटाचे सदस्य आहेत, हे सगळे प्रमुख लोक मुंबईमध्ये आहेत आणि अनेक महत्त्वाच्या निर्णयावर या चर्चा होईल आणि निर्णय घेतले जातील.
सर, कॅगच्या अहवालानुसार केंद्र सरकारतील सात जे पायाभूत संपूर्णपणे प्रकल्प आहे त्याच्याबद्दल जो गैरव्यवहार आहे तो उघडकीस आलेला आहे. अठरा.
आता कॅगवर ईडीच्या धाडी घाला. हे द्वारका, यमुना एक्सप्रेसवे वगैरे या संदर्भात जे काय आलंय समोर, आता एक एक किलोमीटरच्या रस्त्यामध्ये कसे कोट्यावधी रुपयाचे घपले झालेले आहेत. आता त्या कॅगला देशद्रोही ठरवा, त्यांनी तुमचा भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे.